तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे सच होते होते हो गया अफसाना तेरा रे माहिया तेरे प्यार में डूबा मैंने डूबा रे डूबा मैंने डूबा रे होते हो गया अफसाना तेरा माहिया डूबा मैंने डूबा रे डूबा मैंने डूबा रे तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे सच होते होते हो गया अफसाना तेरा रे माहिया तेरे प्यार में डूबा मैंने डूबा रे डूबा मैंने डूबा रे डूबा हो गया दीवाना तेरा रे सच होते होते हो गया अफसाना तेरा रे माहिया प्यार में डूबा मैंने डूबा रे डूबा मैंने डूबा रे
चला आता आपण गावामध्ये पोहोचलो.
आज दस्ते
गावामध्ये पोहोचलो आपण. आता बाईला आवाज देऊन पाहतो. ए बाई बाई ग, माझ्या लालाचे कल्पना बाई बाई म्हटलं बाई ग. ए कल्पना बाई,
काय दादा तुम्ही कोण आहे आजी?
मला नाही ओळखली तू?
नाही ना.
मी पाटलाचा मुनी भाऊ.
तुम्ही पाटलाचे म्हणून काजी?
हो, आता मॅनेजर म्हणते.
हा होय का? आता तुम्ही मॅनेजर सुद्धा बनाल.
अरे आता नाही का मुलींचा जमाना गेला.
हा असं काय हा तुम्हाला कशाचं काम पडलं?
आता मॅनेजर आला नावामध्ये बदल झाला बाई. बाई पाटलाच्या घरी आता पराठी वेचारी आली बाई.
काय जी? होय.
हा आणि आता पराठी वेचायला आली तर आम्हाला आता बाई बाया लागत आहे कामधंद्यासाठी.
तुम्हाला बाया लागत आहे तर रोज किती द्याल मजुरी?
म्हणजे किती घेशील तू?
नाही पण काय चालू आहे बा?
आता तुले माहित बाई, आता तू कामाला जाते.
आमच्या इकडे दोनशे रुपये रोज चालू आहे.
दोनशे आहे का?
होय ना.
ठीक आहे ना, दोनशे घेतो ना.
दोनशे घ्यायचं.
याल ना उद्यापासून.
पण हो जी, मी आपल्या नवऱ्याला विचारल्याशिवाय मी येणार नाही बाई.
काहून बाई, तुमचा नवरा तुम्हाला जाऊ नाही ते कामावर?
कारण? नाही नाही, मी कोणतीच गोष्ट आपल्या पतीला विचारल्याशिवाय समोरचा पाय टाकत नाही.
हो का?
हो जी.
मग एक काम करा ना.
कोणतं?
आपल्या पतिदेवाला विचारून घ्या आणि.
उद्या सकाळी सात वाजता बांधावर हजर व्हा.
मी म्हणजे दोन तीन दिवसांनी सांगेल मला मी शे- दुसऱ्याच्याकडे जात आहे शेताकडे तर मी विचारल्याशिवाय येणार नाही.
हो का?
चार दिवस लागेल.
चार दिवस लागतील?
हो.
बहीण आता कसा करू रे?
पात पातावरची बाई आहे ना, कशी बनवणार?
साला ते पराठीचे बोंड पडतील नाही का खाली? न साला वल होऊन जातील
अ? ठीक आहे आपल्या मालकाला सांग जा
हं? आता कसा करू म्हणलो बाई कशी करतेस अहो एकशे नव्वद घे पर चल एकशे नव्वद घे पर चल
जा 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 मालकाला विचार अ? एकशे नव्वद मध्ये किती होते नाही दोनशे मध्ये किती होते का येड्यात नाही पडलं
जास्त झाले का जास्त झाले
मग दोनशे रुपये जास्त होते, एकशे नव्वद मध्ये कमी होते.
असा मग दहा रुपये जास्त घेते आणि येता का बाई?
दोनशे दहा होते.
दोनशे दहा.
नाही, मी आपल्या पतीला विचारशिवाय दोन चार दिवस मला भेट भेटत नाही मी येत
ठीक आहे ना मग.
ठीक आहे, तुम्ही जा, मी आपल्या
श्री माननीय गुलाबजी बडवे मुक्काम खरबी यांच्याकडून त्या पार्टीला वीस रुपयाचे प्राईज मिळाले. पार्टीला धन्यवाद.
चला बेटा आतापर्यंत आपला मुली मिळालं का बाबा?
धन्यवाद.
हो कारभारी अहो कारभारी
कोण कल्पना
एक गोष्ट विचारायची होती तुम्हाला
काय विचारायचा होता?
अहो तर पाटलाच्या मुली.